नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण एक असा टॉनिकबद्दल माहिती जाणून घेणार आहोत की जे की आपण कपाशी, अद्रक किंवा मिरची इतर पिकासाठी याचा वापर केला जातो. तर मित्रांनो, याचं नाव आहे ॲम्बिशन. बाहेर कंपनीचं अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून ॲम्बिशन मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट शेतकऱ्यांना देत आहे आणि त्याची माहिती आपण सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर आपण व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तुम्हाला याच्यामध्ये अमिनो ॲसिड आणि फुल्विक ॲसिड हे दोन घटक याच्यामध्ये तुम्हाला दिसून येते, जेणेकरून तुमच्या पिकाला चांगल्या प्रकारे दमदार शक्ती आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला या ॲम्बिशनपासून मिळत असतात. तर याची जे काय माहिती ते आपण बघूया. ॲम्बिशन हे पीक कार्यक्षमता वाढवण्यासाठी बाहेरचे प्रगत पीक पूरक आहे. महत्त्वाकांक्षा लक्षात घेता पोषक कार्यक्षमतेचे व्यवस्थापन करून, वनस्पती संरक्षण यंत्रणा सुधारून आणि पिकाची कार्यक्षमता वाढवून पिकांना त्यांच्या खऱ्या क्षमतेपर्यंत पोहोचण्यास हे ॲम्बिशन मदत करत असते. तर मित्रांनो, जर आपल्या कपाशी किंवा कोणत्याही पिकाची वाढ किंवा फुटवा निघत असेल तर तुम्ही ॲम्बिशनचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे वाढ याची होत असते. जर कपाशीबद्दल विचार केला तर सुरुवातीच्या काळामध्ये पहिले फवारणीमध्ये किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये ॲम्बिशन याचा वापर केला जातो. जे मित्रांनो, याचा ॲम्बिशनमध्ये तुम्हाला अमिनो ॲसिड म्हणजे तर अमिनो ॲसिडमध्ये चांगल्या प्रकारे कपाशीला फुटवा मिळत असतो, जेणेकरून तुमच्या कपाशी ही पूर्णपणे निरोगी असते. याच्यामध्ये जी कार्याची पद्धत जर आपण बघितली तर कार्याची पद्धतमध्ये अमिनो ॲसिड वनस्पतींच्या वाढीस प्रोत्साहन देते आणि प्रकाश संश्लेषण उत्तेजित करते. हे प्रजनन क्षमता आणि फळ सेटिंग वाढवते. हे देखील सिद्ध झालेले आहे की अमिनो ॲसिड वनस्पती प्रणालीमध्ये पोषक तत्वांना प्रवेश सुलभ करतात. याच्यामध्ये जर आपण बघितलं, चांगल्या प्रकारे अमिनो ॲसिड असल्यामुळे हे प्रकाश संश्लेषण अतिशय चांगल्या आणि जलद गतीने करत असतात. याच्यामध्ये जर फुल्विक ॲसिड हे वनस्पतीच्या पेशीमध्ये आवश्यक पोषक तत्वाचे शक्तिशाली वाहक आहे, जे वनस्पतीच्या अजैविक तणावांच्या सहनशीलमध्ये गुंतलेला अँटी ऑक्सिडंट एन्झाईमची क्रिया वाढवतात. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण बघितलं अमिनो ॲसिड आणि फुल्विक ॲसिड जर कोणत्याही प्रकारचा आपण टॉनिक घेतला तर पिकामध्ये चांगल्या प्रकारे क्षमता आपल्याला वाढून दिसून येते आणि त्याच्यामध्ये जर प्रकाश संश्लेषण जर चांगलं असलं तर आपल्या पिकाची आणि फळाची चांगल्या प्रकारे वाढ होत असते. जर तुम्ही चांगल्या कंपनीच्या मार्केटमधून एखादं कोणत्याही प्रकारचं ॲम्बिशन किंवा इसेबियन जर घेतलं तर याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला भेटणार आहे. तर मेन गोष्ट म्हणजे याच्यामध्ये फायदे काय दिसून येतात, तर मित्रांनो, महत्त्वाकांक्षेमध्ये अमिनो ॲसिडचे उच्च प्रमाण जसे की वाढ, चैतन्य आणि पीक कार्यक्षमतेवर प्रोत्साहन देत असते. याच्यामध्ये अमिनो ॲसिड आणि फुल्विक ॲसिड पोषक तत्वांचा वाढीव प्रवेश आणि तणाव लवचिकपणा सुनिश्चित करतात, जे अजैविक आणि ताण सहनशीलसाठी वनस्पतींच्या संरक्षण एन्झाईम प्रणाली सक्रिय करतात. तिसरी गोष्ट, महत्त्वाकांक्षा फुलांची धारणा.
फळांचा संच सुधारते आणि विक्रीयोग्य उत्पादन वाढवते. आणि चौथी गोष्ट, महत्त्वाकांक्षा एक सेंद्रिय उपाय आहे आणि अवशेष सोडत नाही, त्यामुळे पिकांच्या वाढीच्या कोणत्याही टप्प्यावर याचा वापर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर हे पॉईंट बघितले तर तुम्हाला चांगल्या प्रकारे पॉईंट लक्षात आलेले आहे. आणि खास म्हणजे आता लास्ट गोष्ट आहे, याची वापर कोणकोणत्या पिकावर आपण करू शकतो. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण याची वापर बघणार आहे. अर्ज करण्याची म्हणजे वापर करण्याची पद्धत जी आहे, दोन ते तीन मिली लिटर पाण्यात किंवा एक लिटर एकर भिजून वापरण्यासाठी प्रणासंबंधित फवारणी म्हणून महत्त्वाकांक्षा शिफारस केली जाऊ शकते. जर मित्रांनो तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर तुम्ही चाळीस एम एलचा किंवा पन्नास एम एलचा याचा वापर करू शकता. जर तुम्हाला एकरी एकर ड्रीपसाठी जर ड्रिचिंग करायची असेल तर तुम्ही प्रति एक लिटर एका एकरासाठी तुम्ही याची ड्रिचिंग करू शकता. तर मित्रांनो, याची शिफारस आहे तीन ते चार अर्जाची, तुम्ही तीन ते चार वेळेस याची फवारणी करू शकता आपल्या पिकावरती. यांनी तुम्हाला चांगल्या प्रकारे फुलधारणा व फळगळ कमी होणार आणि फळांची चांगली वाढ होणार याच्यामध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. तर मित्रांनो, पीक तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, कोणकोणत्या पिकामध्ये आपण याची शिफारस करू शकतो. तर बटाटा झालं, मिरची झालं, टोमॅटो, वांग, भेंडी, डाळिंब, आंबा, केळी अशा अनेक पिकावरती तुम्ही याची फवारणी करू शकता. जसे की मित्रांनो, याची जी पॅकिंग बघितलं तर अडीचशे एम एल, पाचशे एम एल आणि एक लिटरमध्ये याची पॅकिंग मार्केटमध्ये अवेलेबल आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे ॲम्बिशन याची काय किंमत चालू आहे मार्केटमध्ये एक लिटर अडीचशेमध्ये, पाचशेमध्ये, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमची जास्त फसवणूक होत असेल तर आपण तुमची याची चांगल्या प्रकारे ऑनलाईन जी किंमत आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि भेटूया एकदा पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.